धरायचा हातात आणि हे पायापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा कमी.
हं.
आणि त्यानंतर गाठ न मारता, गाठ मारायची नाही.
हं.
डाव्या हाताचा भाग आतल्या बाजूला घ्यायचा आणि उजवा भाग बाहेरून घ्यायचा आणि असा वरनं पीळ घालायचा.
हं.
हा अजिबात सुटत नाही, काही करा, किती खेचा, गाठीपेक्षा चांगला आहे.
हं.
असं असं पिळायचं. हा एवढा भाग खाली आलेला आहे बघा. याच्या निर्या काढल्या, आपल्याला जशा पाहिजे सोयीस्कर तशा, किंवा पाठीमागे खास घेऊन काढले तरी चालेल. हे असं घेतले, हे काढले, आपल्या चौंगा एवढी काढली, असं नीट करायचं आत, असं असं बारीक बारीक काढत जायचं असं. हे काय चाललंय का?
स्वस्ती मंत्र.
हां हां, असं काढलं निर्या. हे असं निर्या काढल्यानंतर बघायचं, असा साधारण सुरेख असा करून घ्यायचा पाठीमागे. चांगला हात फिरवायचा असा, आणि हे पाठीमागे घ्याच खाच मारायची त्याची. आणि हे पहा का आत घ्यायचा आणि त्याला खाच मारायची अशी.
पाठी फिरून बघू.
नाही असं हे असा भाग आत घ्यायचा, असा हा पाठीमागचा भाग आत घ्यायचा, नाही तर तो बाहेर पडतो.
हं. नऊवारी स्टाईलमध्येच.
हां, असा आत घेऊन हे खाच मारायची. हे मारल्यानंतर हा भाग घ्यायचा हातात आणि हा भाग हातात घ्यायचा आणि खेचायचं. हे बघा असं.
पायघोळ होण्यासाठी.
हां, किती पाहिजे तेवढं घ्यायचं, असं खेचायचं आपल्याला. आणि हा भाग आत घ्यायचा असा, असा आत घेतल्यानंतर ह्याच्या परत साधे आहे पद्धती, 2-3 प्रकार आहेत.
हं.
वारकरी वेगळे करतात, आपण वेगळे. हे ब्राह्मण पद्धतीनं म्हणतात याला.
हं.
हे साधी पहिली पद्धत. अशी परत याला निर्या पाडायच्या, अशा सुंदर घड्या घालायच्या. हे अशा पाडल्या, ह्या खोचायच्या अशा. हे आत खोचल्यानंतर ह्याच्या त्याला चांगले घडे घालून घ्यायचे हातात. आपलं जेवढं पाहिजे जास्तीत जास्त बघायचं, किती पाहिजे तेवढं घ्यायचं.
एवढं घ्यायचं असं, इथपर्यंत असं घ्यावं.
हं. हं.
हां, याच्यापेक्षा जास्त पायघोळ घ्यायचं असं.
पायघोळ. हं.
तसं हा धोतर लहानच आहे त्या मानाने.
हं. धोतर किती मीटर पाहिजे?
9 9 वार.
9 वार.
हां, असं घ्यायचं. हे बघ, असा पायघोळ घ्यायचा आणि हे साधारण आत चांगलं घ्यायचं असं.
हं. हं. हं.
असं धोतर, हे असं धोतर नेसलं जातं. ते बाहेर काढतात आणि त्याला असं गुंडाळतात, पण त्यापेक्षा हे चांगलं धोतर नेसतं असं असं.
हं. हं. हं, हं.